तर ही बर्फी बनवण्यासाठी मी कढईमध्ये घेतलं आहे पाव कप साजूक तूप. हे पहा, इथे तूप आता पूर्णपणे वितळलेलं आहे. आता तूप चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला बेसन टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे घेतलं आहे 2.5 कप बेसन. वजनी प्रमाणात हे पाव किलो आहे. हे 2.5 कप बेसन घेतलं. बेसन आपल्याला तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता तूप गरम झालं होतं, त्यामध्ये बेसन टाकलं आणि हे बेसन चांगलं परतून घेते. ही कढी वापरताना तुम्ही स्टीलचा चमचा, लाकडी चमचा किंवा मग आपला जो सिरॅमिकचा स्पॅच्युला असतो तो सुद्धा वापरू शकता. तर जसे आपण नॉनस्टिकसाठी फक्त खास काही प्रकारचे चमचे वापरतो, तर तसं याला काही लिमिटेशन नाही आहे. तुम्ही इथे कुठलेही चमचे वापरू शकता. आता मंद आचेवरती आपण हे पीठ भाजून घेऊ. पीठ भाजून होतंय तोपर्यंत इकडे साखरेचा पाकसुद्धा बनवायला घेते. तर इकडे एका भांड्यात साधारण पाऊण कप म्हणजे अर्धा कप आणि वरती पाव कप एवढी साखर घेतली. त्यामध्ये जेवढी साखर होती तेवढंच पाणी टाकायचं किंवा मग साखर बुडेल इतपत पाणी टाकायचं. आणि हे पाणी टाकल्यानंतर आपल्याला ह्याचा छान एक तारी असा पाक बनवून घ्यायचा आहे.
हाय फ्लेमवरतीच मी हा पाक चांगला उकळून घेतला. आता साखर पूर्णपणे वितळलेली आहे आणि 2-3 मिनिटं पाक उकळला की आपला एक तारी पाक इथे तयार होईल. हा पाक मी इथे चेक करून दाखवते. हे पहा, अशी एक तार तुटली पाहिजे एवढाच आपल्याला पाक
पाहिजे, त्याच्या पुढे जाऊ द्यायचा नाही. तर आता हा साखरेचा पाक तयार झाला आहे. तिकडे बघू आपलं बेसन आता किती भाजून झालं आहे ते. साधारण 20 ते 25 मिनटं झालेली आहे. लो टू मिडियम फ्लेमवरती मी हे बेसन भाजून घेते आणि तुम्ही बघू शकतायत आता बेसन छान भाजलं गेलेलं आहे. याचा रंग बदलला आहे, याला चांगलं तूप सुटलं आहे आणि छान पातळ असं हे बेसन इथे भाजून झालेलं आहे. आता हे बेसन अजून आपण 1-2 मिनिट फक्त भाजून घेऊ, म्हणजे याच्यात कुठलीच कसर राहायला नको. थोडाफार काही कच्चा पण ह्यात राहिला असेल तर ते सुद्धा आता निघून जायला पाहिजे. हे पहा, बेसन 2-3 मिनटं पुन्हा छान भाजून घेतलं. आता याच्यात आपण जो एक तारी पाक बनवून घेतलेला आहे तो टाकायचा. मी बेसनमध्ये पाक टाकला, हे थोडं एकजीव केलं आणि लगेचच गॅस बंद करायचा, म्हणजे आपला जो पाक आहे तो अजून जास्त शिजायला नको. तर हे पहा, गॅस बंद केलेला आहे आणि हे सगळं मी एकजीव करून घेते. आणि हे एकजीव करत असतानाच हे आपोआप असं कोरडं व्हायला लागतं. तुम्ही बघू शकतायत हे जे मिश्रण आहे छान घट्ट असं व्हायला लागलं आणि हे घट्ट झालं की लगेच आपण हे ताटात काढून घेणार आहोत. त्याआधी ताटाला आपल्याला चांगलं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे कुठल्याही ट्रेमध्ये किंवा ताटात आपल्याला जिथे बर्फी सेट करायची आहे त्या ताटाला तेल किंवा तूप लावून घ्यायचं. आता या ताटामध्ये मी हे जे बेसनाचं मिश्रण होतं हे टाकून घेतलं आणि चमच्याच्या साहाय्यानेच आपल्याला किती जाड किंवा पातळ बर्फी हवी आहे त्या आकारात हे थापून घेतलं.
आता हे थापून घेतल्यानंतर यावरती सजावटीसाठी पिस्ता, काजू, बदाम आपल्याला हवे ते ड्रायफ्रूट आपण इथे टाकू शकतो. अगदीच काही नाही टाकलं तरी पण चालेल. तर आता हे मिश्रण मी थापून घेतलंय. एक 15 मिनटं असंच सेट होण्यासाठी ठेवू. 15 मिनिटानंतर आपण याची बर्फी कट करून घेऊ. आता हे पहा, 15 ते 20 मिनटं झालेले आहेत. हे बेसनचं जे मिश्रण होतं ते चांगलं सेट झालं आहे. आता याची बर्फी कापून घेऊ. तर एक 15 मिनिटानंतर लगेच बर्फी कट करायची आणि त्यानंतर पुन्हा एक 5-10 मिनटं हे मिश्रण असंच ठेवायचं. तर हे पहा, इथे मी ही बर्फी पाडून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने ही बेसनाची बर्फी इथे तयार झालेली आहे. खूप छान ही चवीला लागते आणि फक्त ह्याच्यात बेसन व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे.
इथे मी घेतलाय 1 कप मैदा, त्यासोबत आपल्याला लागणार आहे पाव कप मिल्क पावडर आणि यातच आपल्याला टाकायचं आहे 2 चमचे रवा. आता हा जो रवा आहे तो बारीकच रवा घ्या, जाड रवा असेल तर मिक्सरमधनं थोडासा फिरवून घ्या. रवा टाकल्यानंतर याच्यात चिमूटभर मीठ टाकायचं. आता हे सगळं आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे दूध पावडर नसेल तर काय टाकायचं हे मी तुम्हाला पुढे सांगेलच. हे पहा, हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. इथे मी 2 चमचे तूप घेतलंय, 2 टेबलस्पून. आता हे तूप अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं. हे पहा, तूप अगदी कडकडीत गरम झालं. आता आपण हे जे पिठांचं मिश्रण केलेलं होतं त्यात हे तूप टाकायचं. आता चमच्यानेच हे सुरुवातीला एकजीव करून घ्यायचं, कारण तूप खूप गरम आहे, हाताला चटका लागायला नको. आता हे सगळं छान एकजीव झालं की त्यानंतर हाताने हे छान चोळून घ्यायचं, म्हणजे जे तूप आहे म्हणजेच मोहन आहे ते आपल्या ह्या पिठाला अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे. हे पहा, अशा पद्धतीने याची हलक्या हाताने सुद्धा मूठ तयार होते, म्हणजे आपलं मोहन अगदी परफेक्ट बसलंय. आता थोडं थोडं पाणी टाकून मी हे मळून घेते. जसं मी मगाशी सांगितलं, जर आपल्याकडे दूध पावडर नसेल तर ही कणिक तुम्ही दुधाने मळून घ्या, तरीसुद्धा सेमच इफेक्ट येईल. तर हे पहा, इथे मी ही कणिक मळून घेतली आहे. खूप जास्त सैल मळायची नाही आणि खूप जास्त घट्टही मळायची नाही. रवा टाकलाय त्यामुळे थोड्या वेळाने रवा फुलून येतो. जरी सुरुवातीला थोडी सैल वाटली तरी थोड्या वेळाने ही कणिक घट्ट होते. तर आता इथे मी ही कणिक छान मळून घेतली. ही कणिक आपण 10 मिनिटं झाकून ठेवू, म्हणजे रवासुद्धा छान फुलून येईल, कणिक सेट होईल आणि तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊ. पाक बनवण्यासाठी इथे एका भांड्यात 1 कप साखर आणि 1 कप पाणी टाकलं. आता हाय फ्लेमवरतीच आपल्याला ही साखर पूर्णपणे वितळून घ्यायची आहे.
आता साखर पूर्णपणे वितळली की याच्यात टाकायचे वेलची पावडर पाव चमचा. वेलची पावडर टाकल्यानंतर हे एकजीव केलं. ह्यासोबतच तुम्ही केशर जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर ते सुद्धा टाकू शकतात. आता हा पाक जो आहे तो आपल्याला छान उकळून घ्यायचा आहे आणि एक तारी पाक आपल्याला याचा बनवून घ्यायचा आहे. तर इथे पाक छान उकळला आहे, थोडा घट्ट झाल्यासारखा वाटतोय. मी चेक करून पाहिलं, हे पहा क्लोजअपमध्ये मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने एक तार याची तयार व्हायला पाहिजे, यापेक्षा जास्त घट्ट करू नका. आता पाक इथे तयार आहे. आता गॅस बंद करू. आता बघू पुढची प्रोसेस. इथे एका वाटीमध्ये मी घेतले 2 चमचे कॉर्नफ्लोअर. कॉर्नफ्लोअर जर नसेल तर तुम्ही इथे 2 चमचे मैदासुद्धा वापरू शकतात. याच्यात टाकायचं आहे 2 चमचे तूप. हे सुद्धा रूम टेम्परेचरचं तूप आहे. इथे तुपाचाच वापर करा, इथे तेल वापरायचं नाही. तूप टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. हे पहा, अशा पद्धतीने चांगलं फेटून घ्यायचं. असं क्रीमी टेक्स्चर याचं यायला पाहिजे. जर तुम्हाला साजूक तूप नसेल वापरायचं तर तुम्ही इथे डालडा वनस्पतीसुद्धा वापरू शकतात. आता आपली जी कणिक आहे ती चांगली सेट झाली आहे. याचे मी इथे 4 समान असे भाग करून घेतले. आता यातला एक गोळा घेतला, तो हातावरती चांगला मळून घेतला आणि आता याची आपल्याला पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. ही कणिक जी आहे तिच्यात तूप आपण भरपूर वापरले, त्यामुळे ही पोळी लाटताना पीठ लावायची गरज पडत नाही, पण तुम्हाला आवश्यकता वाटली तर अगदी थोडंसं पीठ तुम्ही लावू शकतात. तर हे पहा, अशी अगदी पातळ अशी पोळी मी याची लाटून घेतली आणि ह्याच पद्धतीने चारही गोळ्यांच्या मी 4 पोळ्या इथे लाटून घेतल्या आहेत. यातली एक पोळी आधी पोळपाटावर ठेवायची, त्यावरती आपण जो साटा बनवून घेतला होता म्हणजेच कॉर्नफ्लोअरची पेस्ट बनवून घेतली होती ती या पोळीला लावायची. एका पोळीला साधारण 1 चमचा एवढी पेस्ट लावायची. वरून दुसरी पोळी यावर ठेवली, तिलासुद्धा कॉर्नफ्लोअरची पेस्ट लावून घेतली आणि त्यानंतर तिच्यावर तिसरी आणि चौथी अशा चारही पोळ्या ठेवायच्या आणि प्रत्येक पोळीला आपण जे कॉर्नफ्लोअरची पेस्ट म्हणजे साटा बनवून घेतला आहे तो लावून घ्यायचा. आता ह्याचा आपल्याला छान घट्ट असा रोल तयार करून घ्यायचा आहे. जी सगळ्यात वरची पोळी असेल तिलासुद्धा थोडंसं कॉर्नफ्लोअरची जी पेस्ट आहे ती लावायची आणि मग व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. यामुळे आपल्या ह्या ज्या पुऱ्या आहेत त्याला खूप छान असे लेयर्स येतात. तर हे पहा, इथे मी असा घट्ट असा रोल बनवून घेतला आहे. आता हा जो रोल आहे याच्या आपल्याला छोट्या छोट्या लाट्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला ही पुरी किती मोठी हवी आहे त्या अंदाजाने तुम्ही या लाट्या कट करू शकतात. मी साधारण अर्धा इंच एवढ्या अंतरावरती हे कट करून घेतले आहे.
आता यातला एक गोळा घेतला, म्हणजे एक लाटी घेतली आणि तिला अशा पद्धतीने हातावरती थोडंसं उभं प्रेस करायचं आणि आता ही लाटून घ्यायची आहे. ही लाटत असताना पातळ अशी लाटायची, म्हणजे अगदी छान मऊसूद मखमली अशी आपली पुरी तयार होते. तर हे पहा, मी ही जी पोळी आहे किंवा पुरी आहे ही लाटून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकतात मी ही किती पातळ लाटली आहे. अगदी खारीसारखी, खारीचे कसे पापुद्रे येतात त्या पद्धतीने ही पुरी तयार होते. आता ही पुरी लाटून झाली की तिला फोल्ड करायचं. फोल्ड केल्यानंतर चमच्याने म्हणा किंवा सुरीने म्हणा तुम्ही अशा पद्धतीने थोडीफार डिझाईनसुद्धा हिच्यावर करू शकतात. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, ही डिझाईन नाही केली तरी चालेल. फक्त ही पुरी जेव्हा आपण फोल्ड करतो तेव्हा ती थोडीशी प्रेस करून घ्या. तर इथे ही एक पुरी मी बनवून घेतली आहे आणि अशाच पद्धतीने मी ह्या सगळ्या पुऱ्या बनवून घेतल्या आहेत. आता या पुऱ्या आपल्याला एकदम सगळ्या बनवून घ्यायच्या आणि त्यानंतर 10-15 मिनिटांनी मग तळायला घ्यायच्या आहेत. म्हणजे ह्या पुऱ्या अगदी छान खारीसारख्या छान अशा तयार होतात. आता ह्या पुऱ्या तळण्यासाठी मी इथे कढईमध्ये तूप गरम करायला ठेवलं आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे तेलाचाही वापर करू शकता. हे जे तूप आहे ते सुरुवातीला चांगलं कडकडीत गरम करायचं, त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत किती सुंदर लेअर ह्या पुरीला आलेले आहेत आणि ही छान खुसखुशीत अशी पुरी इथे तयार झाली आहे. तर ही आता मी बाजूला काढून घेते. फक्त ही पुरी काढताना व्यवस्थित तिचं जे तूप किंवा तेल असेल ते पूर्णपणे निथळून घ्या. आणि ही पुरी मी आता काढून घेतली. ह्याच पद्धतीने बाकी सगळ्या पुऱ्या मी तळून घेतल्या. आता आपण जो पाक बनवून घेतला होता त्यामध्ये आपल्याला या पुऱ्या टाकायच्या आहेत. पण या पुऱ्या टाकताना अशा पद्धतीने घरात एखादा चिमटा असेल तर त्याचा वापर करा. तर सुरुवातीला पाकात पुरी टाकली आणि लगेचच पटकन चिमट्याने ती या पाकामध्ये एकजीव करायची आणि लगेच बाहेर काढायची. म्हणजे तिच्या दोन्ही बाजू या पाकात पटकन बुडवायच्या आणि लगेच बाजूला काढायची. आता बाजूला काढताना हिचा जो पाक आहे तो पूर्णपणे निथळून घ्यायचा आणि त्यानंतर अशा एखाद्या जाळीवरती ह्या पुऱ्या काढायच्या. ह्या जाळीवर काढल्यामुळे काय होतं की हा जो पाक आहे हा पूर्णपणे आपल्याला निथळून घेता येतो. तर इथे मी या सगळ्या पुऱ्या आता ह्या चाळणीवरती काढून घेतल्या आणि तुम्हाला दाखवते 5 मिनिटानंतर हे पहा वाटीमध्ये किती पाक जमा झाला आहे. म्हणजे हा एक्स्ट्राचा पाक होता जो ह्या पुरींमध्ये होता. अशा पद्धतीने चाळणीवर ठेवल्यामुळे तो पाक आपला आता काढला गेला आहे. तर आता इथे आपल्या ह्या ज्या मखमली पुऱ्या आहेत ह्या तयार झाल्या आहेत.
इथे मी एका ताटाला तूप लावून घेते. यासोबतच बटर पेपर जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे बटर पेपरचाही वापर करू शकता. आता बर्फी बनवण्यासाठी एका कढईमध्ये 1 वाटी किंवा 1 कप तूप घेतलंय. हे तूप वितळलेलं असलं पाहिजे, नाहीतर मग तुपाचं प्रमाण हे जास्त होतं. तर वितळून घेतलेलं मी 1 वाटी इथे तूप घेतलंय. आता याच्यात 2 वाटी भरेल एवढं आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. ज्या वाटीने किंवा कपाने आपण तूप मोजले त्याच वाटीने 2 वाटी बेसन पीठ टाकलं. अगदी गच्च भरून हे बेसन पीठ घ्यायचं, दाबून असं भरायचं, नाहीतर मग बेसन पिठाचं प्रमाण हे कमी होईल आणि ही आपली जी मिठाई आहे ती तुपकट लागेल. तर इथे आता हे बेसन पीठ टाकल्यानंतर मी छान एकजीव करून घेतलं. गॅसची फ्लेम आता आपल्याला कमी ठेवायची आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. साधारण 10 ते 12 मिनटं हे चांगलं भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकतायत साधारण 12 मिनिटानंतर हे जे बेसन पीठ आहे ते व्यवस्थित भाजलं गेलं आहे. याचा छान सुगंध यायला पाहिजे. बेसन पिठाने असं तूप सोडलं पाहिजे आणि त्याचा रंग बदलला पाहिजे. इथपर्यंत आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. आता बेसन पीठ व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला याच्यात साय टाकून घ्यायची, म्हणजे मलाई टाकून घ्यायची. तर आपली जी घरचीच दुधावरची साय असते ती मी इथे वापरली आहे. अगदीच 1 वाटी नसेल तर किमान अर्धी वाटी तरी ही साय आपल्याला याच्यात टाकायची आहे. साय टाकल्यानंतर हे छान एकजीव करायचं. गॅसची फ्लेम लोच राहील आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे जे मिश्रण आहे हे पुन्हा भाजून घ्यायचं आहे. आता पुन्हा हे जे बेसन पीठ आहे याचा थोडासा रंग बदलेल आणि याला तूप सुटेल इथपर्यंत हे भाजून घ्यायचं. तर पुन्हा 10 मिनटं मी हे भाजून घेते. हे पहा, तुम्ही बघू शकताय 10 मिनिटानंतर हे जे बेसन पिठाचं टेक्स्चर आहे ते छान असं दाणेदार तयार झालेलं आहे. हे जे बेसन पीठ आहे हे आपण जेव्हा चमच्याने असं एकसारखं हलवतो तर तेव्हा हे हलकं फुलकं झालं पाहिजे. इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता याच्यात मी 3 चमचे दूध टाकून घेतलं आहे. दूध टाकल्यानंतर हे पुन्हा चांगलं एकजीव केलं. आता हे मिश्रण पुन्हा 10 मिनटं भाजून घेऊ. लो फ्लेमवरतीच भाजायचं, म्हणजे हे मिश्रण छान भाजलं जाईल. हे पहा, तुम्ही बघू शकताय लो फ्लेमवरतीच मी हे मिश्रण चांगलं भाजून घेते. याला आता छान तूप सुटलंय, त्यासोबतच तुम्हाला याचा अगदी दाणेदार असं टेक्स्चर दिसत असेल. याचा रंगसुद्धा बदलायला हवा आणि छान तूप सुटायला हवं आणि हे जे मिश्रण आहे ते छान फ्लफी व्हायला हवं. हे पहा, तुम्ही बघू शकता हे मिश्रण आता किती छान असं थोडं फुगून आलं आहे, म्हणजे हलकं फुलकं झालं आहे. इथपर्यंत आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे सुरुवातीपासून साधारण 20 ते 25 मिनिटापर्यंत हे मिश्रण किंवा हे जे बेसन पीठ आहे ते छान भाजून घेतलं आहे. आता इथे बेसन पिठाचा रंग बदलला आहे, त्याला छान खमंग असं सुगंध यायला लागला आहे. आता ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर ही जी कढई आहे ही आपल्याला बाजूला उतरवून घ्यायची आहे.
आता याच्यात आपल्याला साधारण पाव चमचा भरेल एवढी वेलची पूड टाकून घ्यायची आहे. वेलची पूड टाकल्यानंतर पुन्हा हे चांगलं एकजीव करायचं. ही कढई गरम असल्यामुळे हे थोडंसं 2 मिनटं तरी आपल्याला असंच छान हलवून घ्यायला लागतं, नाहीतर मग हे जे मिश्रण आहे हे कढईला चिकटू शकतं. तर आता इथे मी 2 मिनटं हे छान एकजीव करून घेतलं. त्यानंतर याच्यात पाऊण वाटी म्हणजे अर्धी वाटी आणि त्याच्यावरती थोडासा एवढा चिरून घेतलेला गूळ टाकलाय. आता गूळ टाकल्यानंतर हे मिश्रण एकजीव करायचं. गूळ जसा जसा वितळेल तसं हे मिश्रण घट्ट होत जाईल. हे पहा, तुम्ही बघू शकताय आता गूळ पूर्णपणे वितळला आहे आणि आपलं हे जे बेसन पिठाचं मिश्रण आहे ते अतिशय छान घट्ट असं तयार झालं आहे. म्हणजे आपण याच्या अगदी व्यवस्थित वड्या थापू शकू असं हे मिश्रण आता तयार झालं आहे. आता हे मिश्रण इथे छान घट्ट झाल्यानंतर तुम्ही इथे तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकता, जर तुम्हाला ह्या बर्फीमध्ये ड्रायफ्रूटसुद्धा टाकायचे असतील तर. हे मिश्रण छान घट्ट झाल्यानंतर आपण ज्या ताटाला तूप लावून घेतलं होतं त्यात हे सगळं मिश्रण काढायचं आणि चमच्याच्या साहाय्याने छान व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. आपल्याला ही बर्फी किती जाड हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्या अंदाजाने आपण हे मिश्रण पसरून घेऊ शकतो. मी इथे हे मिश्रण छान पसरून घेतलं आहे. त्यानंतर त्यावरती बदामाचे काप टाकायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे पिस्ता, काजू, बदाम कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकतात किंवा हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आता बदामाचे काप टाकून घेतल्यानंतर चमच्यानेच हे थोडेसे प्रेस करायचे, म्हणजे हे जे काप आहे ते बाहेर निघणार नाहीत. आता 2 तास तरी आपल्याला हे मिश्रण असंच ठेवायचं आहे किंवा मग तुम्ही हे फ्रीजमध्ये सुद्धा अर्ध्या तासासाठी सेट करायला ठेवू शकतात. 2 तास झालेले आहेत, हे मी मिश्रण बाहेरच ठेवलं होतं. आता हे बर्फीचं जे मिश्रण आहे ते अगदी छान सेट झालं आहे. याच्या मी आता बर्फी कट करून घेते, म्हणजे वड्या पाडून घेते. तर त्यासाठी आपल्याला हव्या त्या आकारात आपण ह्याच्या वड्या कट करू शकतो. तर हे पहा, अतिशय छान अशी ही वडी तयार झालेली आहे किंवा बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान याची चव लागते, आकारही खूप छान दिसतोय. आणि अशा पद्धतीने आपली ही बेसन पिठाची बर्फी किंवा मग गुळाचा आपण मोहनथाळ याला म्हणू शकतो, इथे तयार झालाय.
आणि हा जिलबी बनवण्याचा माझा पहिलाच प्रयत्न आहे. जिलबी बनवण्यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये 1 कप मैदा घेतला, त्यामध्ये 1 छोटा चमचा तूप टाकून घेतलं, साजूक तूप, आणि ह्यातच इनोचं जे 1 सॅशे असतं ते टाकून घेतलं, म्हणजे 1 चमचा इनो. हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं.
हे पहा, हे छान एकजीव झालं. आता आपल्याला ह्याचं छान स्मूथ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी 1 कप मैदा घेतला होता, तर इथे 1 कप पाण्याचा वापर केलेला आहे, पण हे पाणी थोडं थोडं करत टाकायचं. सुरुवातीला अर्धा कप पाणी टाकलं, त्यानंतर हे चांगलं एकजीव केलं. ह्याच्यात गुठळ्या होऊ द्यायच्या नाही, छान प्लेन असं आपल्याला हे बॅटर हवं आहे. जसं केकसाठीचं आपण बॅटर बनवतो बघा, तशा कन्सिस्टन्सीचं हे बॅटर आपल्याला हवं आहे. आता 1 कप मैद्यासाठी संपूर्ण 1 कप पाणी न लागता थोडंसं म्हणजे साधारण 2 ते 3 चमचे पाणी शिल्लक राहिलं आहे आणि उरलेलं म्हणजे पाऊण कपाच्या वर पाणी आपल्याला हे बॅटर बनवण्यासाठी लागतं. बॅटर तयार आहे, ह्याच्यात गुठळ्या नाही आहेत. बोटाने तुम्ही चेक करू शकतात. हे पहा, असे ह्याचे छान थेंब पडले पाहिजे, म्हणजे आपलं हे बॅटर इथे तयार झालं आहे. आता जिलबीसाठीचं हे बॅटर तयार आहे. आता जिलबी बनवून घेऊ. जिलबी बनवण्यासाठी तुमच्याकडे जर पायपिंग बॅग असतील किंवा जिलबी बनवण्याचा जो साचा येतो म्हणजे भांडं येतं ते असेल तर त्याचा वापर करा. माझ्याकडे ते काहीच अवेलेबल नव्हतं म्हणून मी इथे आपली जी तेलाची पिशवी असते तिचा उपयोग केला आहे. तर तेलाच्या पिशवीमध्ये हे जे जिलबीसाठीचं बॅटर होतं ते भरून घेतलं. हे बॅटर सगळं एका ठिकाणी गोळा केलं आणि कोपऱ्यामध्ये जो कोन असतो त्या कोनवरती थोडासा कट दिला, म्हणजे अगदी छोटासा बारीकसं हे ते कापून घेतला. आता जिलबी बनवण्यासाठी हा फ्राय पॅन गरम करायला ठेवला. त्यामध्ये आवश्यकतेप्रमाणे तूप घेतलं. तुम्ही इथे तुपाचा, तेलाचा किंवा तूप आणि तेल एकत्र करून असाही वापर करू शकतात. तूप चांगलं कडकडीत गरम झालं, त्यानंतर यामध्ये जिलबी टाकून घ्यायची आहे. आता मी इथे पहिलाच प्रयत्न करते, त्यामुळे ही जिलबी थोडीशी वेडीवाकडी अशी झाली आहे, पण काही हरकत नाही. जिलबीची चव मात्र अगदी अप्रतिम होती. तर आता जिलबी इथे टाकून झालेली आहे. ही आपल्याला मध्यम गॅसवरती दोन्ही बाजूंनी छान तळून घ्यायची आहे. ही जिलबी तळण्यासाठी खूप वेळ लागत नाही. अगदी जिलबी टाकली की लगेचच तुम्ही हिला उलटू शकतात आणि जिलबी उलटली की दुसऱ्या बाजूने थोडीशी तळून घ्यायची. बस झाली, जिलबी इथे तळून झाली. आता हे पहा, इथे ही जिलबी छान तळून झालेली आहे. आता मी हे बाजूला काढून घेते. तर ही जिलबी काढताना एखाद्या जाळीमध्ये काढायची, म्हणजे ही छान खरपूस राहील, मऊ पडणार नाही. जोपर्यंत पाकात टाकत नाही तोपर्यंत ही सहसा मऊ पडत नाही. आता पाक बनवून घेऊ. पाक बनवण्यासाठी इथे मी 1 कप साखर घेतली आहे. आता हा पाक तुम्ही आधीही बनवून ठेवू शकतात, नंतर जिलबी बनवली आणि लगेचच पाकात टाकली तरी चालेल. तर इथे पाक बनवण्यासाठी 1 कप साखर घेतली, त्यामध्ये टाकायचं आहे अर्धा कप पाणी.
आणि आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्याला ह्याचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर हा पाक अगदी एक तारी न बनवता त्याच्यापेक्षा थोडासा कमी, म्हणजे आपला गुलाबजामसाठीचा पाक असतो ना तसा पाक बनवायचा आहे. हे पहा, पाक चांगला उकळला आहे. यामध्ये मी थोडेसे वेलदोडे टाकून घेतलेत. तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे केशरही ॲड करू शकतात. आणि अगदी 2-3 थेंब लिंबाचा रस टाकून घेतला आहे. आता हे चांगलं एकजीव करून घेतलं, पाक तयार झालेला आहे. मधासारखी याची कन्सिस्टन्सी दिसली पाहिजे असा पाक आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. जिलबीसाठी तुम्ही हवं तर फूड कलरसुद्धा वापरू शकतात, पण मी सहसा फूड कलर अवॉइड करते, त्यामुळे इथे मी कुठलेच कलर वापरलेले नाही आहेत. पाक तयार झाल्यानंतर थोडा कोमट होऊ द्यायचा आणि कोमट झाला की मग याच्यात आपण बनवून घेतलेली जिलबी टाकायची. जिलबी टाकली की लगेचच पाकात ती एकजीव करून घ्यायची आणि लगेचच बाहेर काढायची. हिला अगदी पाकात भिजू देण्याची गरज नसते. हे बघा, जिलबी टाकली आणि लगेचच ती बाहेर काढली आणि बाहेर काढल्यानंतर अशी एखाद्या जाळीवर ठेवायची, म्हणजे एक्स्ट्राचा जर पाक त्या जिलबीमध्ये असेल तर तो निघून जाईल.
गुलाबजाम बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण पाक बनवून घेऊ. तर पाक बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी साखर घेतली आहे आणि आता याच्यात 1.5 वाटी मी पाणी टाकून घेते. ही साखर आपल्याला छान व्यवस्थित वितळून घ्यायची आहे. साखर वितळल्यानंतर थोडासा उकळला की मग गॅस बंद करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकताय साखर अगदी पूर्णपणे वितळलेली आहे आणि हा पाक सुद्धा आता उकळायला लागलाय. आता याच्यात मी पाव चमचा वेलची पूड टाकून घेतलेली आहे. वेलची पूड टाकल्यानंतर हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात 4 ते 5 केशरच्या काड्यासुद्धा टाकू शकता, ज्यामुळे पाकाचा रंगही छान होईल. तुम्ही बघू शकतायत पाक तयार झाला आहे आणि ते चेक करण्यासाठी अशा प्रकारे बोटांना लावून बघायचा. जर समजा तो थोडासा चिकट लागला म्हणजे मधासारखा लागला तर मग समजायचा आपला पाक इथे तयार आहे. आता आपण गुलाबजाम बनवायला घेऊ. त्यासाठी इथे मी काही ब्रेड घेतलेले आहे आणि हे ब्रेड अशा पद्धतीने जे त्याचे काट असतात ते मी काढून घेते. इथे मी हे 4 ते 5 ब्रेडच्या स्लाइसेस घेतल्या आहेत आणि एवढ्या ब्रेडमध्ये आपले 8 ते 10 गुलाबजाम तयार होणार आहेत. मोठ्या आकाराचे, म्हणजेच जे आपला नॉर्मल आकार असतो त्या आकाराचे 8 ते 10 गुलाबजाम तयार होणार आहेत. आता हा ब्रेड घेताना नेहमी पांढराच ब्रेड घ्यायचा, म्हणजे जो मैद्याचा ब्रेड असतो त्याच ब्रेडचे गुलाबजाम छान होतात. ब्राऊन ब्रेडचे गुलाबजाम मी बनवून बघितलेत पण ते एवढे छान होत नाहीत, त्यामुळे शक्यतोवर आपला जो पांढरा ब्रेड असतो त्याचेच गुलाबजाम बनवायचे.
आता ह्या ब्रेडच्या स्लाइसेस आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून हे ब्रेड काढून घेते. आता हे मी मिक्सरमधून छान व्यवस्थित बारीक असं फिरवून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय छान रवाळ असं हे पीठ तयार झालेलं आहे किंवा आपण ज्याला हे ब्रेडची पावडरही म्हणू शकतो. हे मी आता ताटात काढून घेते. तुम्हाला किती गुलाबजाम बनवायचे तुम्ही त्या अंदाजाने हे ब्रेड घेऊ शकता. आता याच्यात मी 2 चमचे दूध पावडर टाकून घेतली आहे. 1 चमचा याच्यात मी तूप टाकून घेतलेला आहे आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. दूध पावडर जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही आपलं जे साधं दूध असतं त्याला उकळून थोडंसं आटवून घेऊ शकतात आणि ते दूध तुम्ही इथे वापरू शकतात. आता हे एकजीव झाल्यानंतर थोडं थोडं दूध टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. याचा छान सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे. हे दूध थोडं थोडं टाकत मळायचं म्हणजे आपल्याला अंदाज येईल की आपल्याला हे किती सॉफ्ट हवं आहे. जर समजा खूप जास्त दूध टाकलं गेलं तर हे पातळही होऊ शकतं. त्यामुळे अशा पद्धतीने थोडं थोडं दूध टाकून मी याचा छान सॉफ्ट असा डो तयार करून घेते. जसं आपलं पोळींची म्हणजे चपातींची कणिक असते त्याच पद्धतीने हा डो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आणि हा ब्रेड आपण वापरल्यामुळे दूध आपण जेवढं टाकलं ते थोड्या वेळाने परत शोषलं जातं आणि आपला हा जो गोळा आहे तो थोडासा कोरडा व्हायला लागतो. त्यामुळे त्या अंदाजाने आपण हे दूध वापरून घ्यायचं आहे. तर आता हा गोळा इथे तयार आहे. आता याचे मी गुलाबजाम बनवून घेते. तर अशा पद्धतीने एक छोटा गोळा घेऊन मी त्याचं मध्यम आकाराचा गुलाबजाम बनवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय जो आपला नॉर्मल गुलाबजाम आहे त्या आकाराचा मी इथे गुलाबजाम बनवून घेतलेला आहे. आणि ह्याच पद्धतीने मी बाकी सगळ्या गोळ्याचे गुलाबजाम बनवून घेते. जर गुलाबजाम बनवताना पुन्हा हा गोळा थोडासा कडक वाटायला लागला तर पुन्हा याच्यात थोडंसं दूध टाकून हा मळून घ्यायचा आहे आणि अगदी छान प्लेन असा गुलाबजाम बनवायचा आहे ज्याला क्रॅक अजिबात असायला नको. आता गुलाबजाम तळण्यासाठी मी कढईमध्ये तूप व्यवस्थित गरम करून घेतलंय. त्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम किंवा अगदी लो करायची आणि मग गुलाबजाम याच्यात तळून घ्यायचे. सुरुवातीला 1 किंवा 2च गुलाबजाम तळून बघायचे, म्हणजे गुलाबजाम व्यवस्थित होत आहेत की ते मध्ये फुटतायत किंवा मग विरघळत आहेत तर ते एकदा चेक करायचं. तर मी हे गुलाबजाम आता तळून घेते. याला कुठेही अजिबात क्रॅक पडलेला नाही किंवा हे तुपात विरघळतही नाहीत. खूप सुंदर हे गुलाबजाम तयार झालेले आहेत आणि रंग तुम्ही बघू शकताय किती छान आलेला आहे ते.
तर आता हे गुलाबजाम तळून झालेत, मी हे बाजूला काढून घेते आणि अशाच पद्धतीने बाकी सगळे गुलाबजाम मी तळून घेणार आहे. जर समजा गुलाबजाम हे तेलामध्ये फुटत असतील तर मग तो जो डो आहे त्याच्यात अजून थोडंसं दूध टाकून सॉफ्ट करून घ्या आणि मग गुलाबजाम बनवा. आणि जर ते तुपामध्ये विरघळत असतील तर त्याच्यात अजून थोडंसं ब्रेडचा चुरा टाकून घ्या आणि पुन्हा मळून घ्या. तर तुम्ही बघू शकतायत मी हे सगळे गुलाबजाम छान लालसर असे तळून घेतलेले आहेत. गुलाबजाम तळून झालेत, हे आता आपण पाकामध्ये टाकून घेऊ. तर हे गुलाबजाम आपण छान गरम पाकामध्ये टाकून घेतलेले आहे आणि आता हे चमच्याने छान व्यवस्थित एकजीव करून घेतोय. आता ह्या भांड्यावरती झाकण ठेवायचं आणि साधारण अर्धा ते 1 तास हे गुलाबजाम ह्या पाकामध्ये छान मुरू द्यायचे. तर मग अशा पद्धतीने आपले ब्रेडचे गुलाबजाम इथे तयार झालेत.